और मैं विकास करूंगा. त्या ठाकूराचा बच्चा सांगून राहिलाय, मेरे को आमदार बनाओ, मैं काश्तकारों के प्रश्न छुड़ाऊंगा, मैं यहाँ पे कारखाना नहीं लाऊंगा, जो पच्चीस साल में नहीं हुआ वो अब होगा, मेरे को सत्ता दो. अबे तुझ्याजवळ सत्ता केव्हा नव्हती?
टॅग मारला ना तर नंबर काय म्हणून पाहिजे. त्यानं नंबर तो गलत सांगून दिला, तीनशे जागी आठ सांगून दिले. आणि त्याला वाटलं की हे काहीतरी आहे. जसं त्यानं मार.
सांगणार आहे, भयंकर हुशार आहे तो प्रचार करण्यात. कसं पटवायचं कोणाले? लोधी समाजाचे लोक आहे का इथं? हा हा एक राम खरपुरी आणलाय मुंबईवरून, आणि त्या राम खरपुरीला आणला मुंबईवरून, तो आहे भाजपचा पदाधिकारी मुंबईचा. त्याले भाजपनं स्पॉन्सर करून पैसे देऊन इथं आणलाय आणि इलेक्शनच्या तोंडावर आणला आहे. तो भाजपचा पदाधिकारी आहे हे लक्षात ठेवा. आणि तो सांगून राहिला आहे लोधी समाजाचं समाज भवन असलं पाहिजे, लोधी समाजाचं हे महामंडळ असलं पाहिजे, लोधी समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, अवंतीबाईचा पुतळा असला पाहिजे. अबे चुत्या कोणाला बनवून राहिला तू? वर तर केंद्रामध्ये सरकार बीजेपीची आहे, राज्यामध्ये सरकार बीजेपीची होती, तेव्हा काऊन नाही तुला निवाड पाडला? आता काय रे त्या अशिक्षित बाकीच्या तू चुत्या बनवून राहिला आणि त्याला आमिष दाखवून राहिला. हे विभाजन करायचं आहे. लोधी समाज जास्तीत जास्त संख्येनं राहुल देशमुखाजवळ आहे, म्हणून त्याला तोडण्याचं काम हे खोटं नाटक बोलणारे करून राहिले.